हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा या ठिकाणी मी तूप बनवत आहे. मी घरीच तूप बनवते. दुधावरची साय जी असते ना, मी ती दहा ते पंधरा दिवस साठवते फ्रीझरमध्ये आणि मग जेव्हा कधी तूप करायचं असेल तर त्याच्या एक दिवस आधी त्याला विरजण लावून ती साई बाहेर काढून ठेवते मी आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा दुपारी हे तूप बनवते. तर बघा खूप छान असं तूप बनलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी नवीन दगडी खलबत्ता विकत घेतलेला आहे. याला जवळजवळ चार पाच महिने झाले, पण मी याचा अजून यूज केलेला नाही. फक्त वरचा जो ठोंबा आहे ना तो मी यूज केलेला आहे, तुम्हाला जरा काळा दिसत असेल, पण खालचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये आपण वाटण तयार करतो तो मी अजून तयार करून घेतलेला नव्हता. म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की दगडी खलबत्ता जो असतो तो आपण डायरेक्ट वापरू शकत नाही. त्याला आधी आपल्याला त्याची जी कच असते दगडाची ती काढावी लागते. या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळेच हे काम मी आज करण उद्या करण करून खूप लांबणीवर टाकलं होतं, पण आज म्हटलं चला आपण हे महत्त्वाचं काम करूनच घेऊया. तर बघा सर्वप्रथम मी हा खलबत्ता बकेटमध्ये पाणी भरून त्या पाण्यामध्ये तासभर ठेवला होता आणि त्यानंतर आपली भांडी घासायची जी घासणी असते ना तिने हा खलबत्ता व्यवस्थित घासून घेतला. बघा अशा प्रकारे आतून बाहेरून सगळीकडून आपण हा खलबत्ता व्यवस्थित घासून घ्यायचा आहे आणि मग स्वच्छ याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. घासून धुवून घेतल्यानंतर त्याला कपड्याने अगदी कोरडं करायचं आहे आणि याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्ही अर्धा तास जर पाण्यामध्ये भिजवून घेतले तरीसुद्धा चालतील. मी इथे डायरेक्ट घेतलेले आहेत आणि त्यासाठी मला या ठिकाणी पाण्याचा वापर करावा लागणार आहे. तर थोडंसं पाणी घेऊन मी या तांदळामध्ये टाकते आणि हे तांदूळ व्यवस्थित अगदी पेस्ट होईपर्यंत कुटून घेते. सोबतच खलबत्त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित वाटून घ्यायचे आहेत, घासायचं आहे त्या ठिकाणी सुद्धा आणि बाहेरची बाजू जी आहे खलबत्त्याची ती सुद्धा घासायची आहे. म्हणजे पूर्ण खलबत्ता आपल्याला व्यवस्थित या तांदळाच्या साहाय्याने घासून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी मी करते तर तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे या कडासुद्धा आपण अगदी व्यवस्थित घासून घ्यायच्या आहेत.
तर बघा, तांदळाची छान पेस्ट होईपर्यंत व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे आणि तांदळाची जी पेस्ट आहे ना ती अगदी काळी काळी निघालेली आहे दगडाची कच निघाल्यामुळे. आता हा खलबत्ता पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता अजूनसुद्धा या खलबत्त्याची पूर्णपणे कच निघालेली नाही, कारण तांदळाची पेस्ट काळी दिसत होती, त्यामुळे तांदूळ वाटण्याची हीच प्रोसेस आपल्याला पुन्हा एकदा करायची आहे. दोन वेळा अशा प्रकारे तांदूळ वाटून घेण्यासाठी मला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिट लागलेले आहेत. आता पुन्हा हा खलबत्ता पाण्याने स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी थोडीशी हळद आणि गोडं तेल किंवा खोबरेल तेलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, हे एकत्रित करून या खलबत्त्याला आतून बाहेरून अगदी व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला लावायचं आहे. आणि बघा, अशा प्रकारे तेल आणि हळद लावून झाल्यानंतर मात्र आपण हा खलबत्ता धुवायचा नाही, तर रात्रभरासाठी आपण हा असाच ठेवून देणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण फक्त पाण्याने हा धुवायचा आहे आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित कोरडा करायचा आहे. तर आता मी रात्रभरासाठी हा असाच ठेवून देते आणि सकाळी धुतल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, दुसऱ्या दिवशी हा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच्या ज्या कडा आहेत ना त्यासुद्धा अगदी अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आधी खरखरीत लागायच्या ना, तर आता सॉफ्ट झालेला आहे. याचा अर्थ याची कच निघून गेलेली आहे आणि हा आता वापरासाठी एकदम तयार आहे. चला तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.